वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचं आयोजन ठाणे महापालिकेने अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे आणि यामध्ये जवळपास पंचवीस हजार धावक यामध्ये धावत आहेत. आणि खरी म्हणजे ही वर्षा मॅरेथॉन जी आहे म्हणजे ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन, या मॅरेथॉनमध्ये जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेरून सगळीकडून धावक येत असतात. आणि खऱ्या अर्थाने मला आठवतं आहे की ठाण्याच्या ग्रामीण भागातली आदिवासी पाड्यावरची लोक मुलं देखील यामध्ये येऊन परफॉर्म करतात आणि चांगला नंबरही काढतात, यशही मिळवतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण प्लॅटफॉर्मची आवश्यकता असते. आणि म्हणून ठाणे महापालिका गेले पंचवीस वर्ष, एकवीस वर्ष या मॅरेथॉनला आणि खेळाडूंना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देते आहे. खरं म्हणजे ही वर्षा मॅरेथॉन आदरणीय सतीश प्रधान, स्वर्गीय सतीश प्रधान साहेबांनी सुरू केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुरू झाली, वाढत गेली, मोठी झाली आणि फक्त ठाण्यापुरती मर्यादित न राहता राज्यात गेली, देशात गेली, अगदी साता समुद्रापलीकडे या ठिकाणी इथं अनेक वेळा परदेशातले पाहुणे देखील या मॅरेथॉनला हजेरी लावायला आले. आणि या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य आहे की ठाणेकर जागोजागी या स्पर्धकांचं स्वागत करायला उभे असतात आणि म्हणूनच ठाणेकरांसाठी ठाणे वर्षा मॅरेथॉन एक आगळी वेगळी मेजवानी आहे, किंबहुना खेळाडूंना देखील एक मोठी संधी आहे. आणि म्हणूनच हे सर्व धावक आपल्या ठाण्यासाठी, शहरासाठी आणि राज्यासाठी, देशासाठी धावत असतात आणि आपल्या आरोग्यासाठी देखील धावत असतात. आणि म्हणूनच मी तमाम या स्पर्धेमध्ये, मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या धावकांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ॲथलीट संघटना आहे, ठाणे महापालिका आहे, इतर जे कोणी आहेत या स्पर्धेला सहभा सहकार्य करतात, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. महापालिकेचे आपले आयुक्त सौरभराव आणि त्यांच्या टीमचंही मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले खासदार आणि आपली सगळी टीम जी आहे ही टीम देखील जागोजागी आपले कार्यकर्ते जे आहेत नागरिक आहेत हे आपल्या या सा सर्व धावकांसाठी तिथे स्वागतासाठी तयार राहावं यासाठी देखील या सर्व लोकांनी बैठक घेतली आणि एक परिपूर्ण असं यशस्वी आयोजन नियोजन या ठिकाणी या स्पर्धेचं झालं पाहिजे याचा पुरेपूर प्रयत्न या संपूर्ण टीमने केलेला आहे. आणि म्हणून उत्साह देखील आपण पाहतोय. चार पाच वर्षाचा गॅपमध्ये कोविड आणि या सगळ्या गोष्टी होत्या, पण तरीसुद्धा यावेळेस मोठा उत्साह मुलांमध्ये तरुणांमध्ये पाहायला मिळतोय. मी त्यांना सगळ्यांनाच खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय लाईव्ह कव्हरेज या ठिकाणी आपण इथं पाहतोय की ते बघा आता तिथे धावतायत मुलं आणि तुम्हीच दाखवताय ते, त्यामुळे तुम्हालाही शुभेच्छा.
सर, आरोग्याच्या दृष्टीने सदृढ ठाणेकर राहावेत या दृष्टीने काय नेमक्या शुभेच्छा ठाणेकरांना द्याल आणि काय आव्हान कराल?
खरं म्हणजे ही स्पर्धा जी आहे ही सुदृढ आरोग्यासाठी आहे, कारण जो धावेल त्याचं आरोग्य फिट असेल तोच धावेल आणि धावण्यासाठी आरोग्य फिट असावं लागतं आणि तशा प्रकारचा प्रयत्न महापालिकेने केला आहे. खेळा खेळाला प्राधान्य दिलेलं आहे. अनेक ठिकाणी ओपन जिम केलेले आहेत, जिम्नॅस्टिक सेंटर केलेले आहेत, खेळाडूंसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. जसं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी खेळाडूंसाठी प्राधान्य दिलं आहे खेलो इंडियाच्या माध्यमातून, खेलो इंडिया आणि काय फिट इंडिया, आणि त्यामुळे खेळाडूंना देखील केंद्र सरकारने जसं पाठबळ दिलं आहे तसं राज्य सरकारने देखील मोठं पाठबळ खेळाडूंना दिलेलं आहे. आणि मी मला आठवत आहे की माझ्या अडीच वर्षाच्या शिव मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये खेळाडूंना मोठ्या प्रमाणावर आपण प्राधान्यही दिलं, त्यांना प्लॅटफॉर्म दिला, त्यांना बक्षीसही दिली, जेणेकरून या खेळाकडे तरुण आकर्षित झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं पाहिजे, यश मिळवलं पाहिजे. हीच आमची सगळ्यांची भावना आणि भूमिका आहे.
सर, ऑपरेशन सिंदूर नंतर अनेक अनेक ठिकाणी.
सर आज सर आज मॅरेथॉन मध्ये तरुणाई.
मला अभिमान आहे की ऑपरेशन सिंदूर नंतर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी, मोदीजींनी पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून लष्कराचं आणि प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन आपण वारंवार केलेलं आहे. परंतु या ठिकाणी ऑपरेशन महादेव पण केलं आणि ज्या आतंकवाद्यांचा खात्मा केला त्यासाठी देखील त्यांचं अभिनंदन केलं आहे. आणि आमचे चंद्रहार पाटील जे पैलवान आहेत सांगलीतून आणि सांगली कोल्हापूरच्या मा भागातून जवळपास हजार रक्तदाते आज आपल्या भारतीय लष्करासाठी, भारतीय जवानांसाठी सीमेवर जाऊन जम्मू आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान करणार आहेत. ही भूमिका आहे राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती जागवणारी आहे, प्रेरणा देणारी आहे, ऊर्जा देणारी आहे. आणि म्हणूनच आज मी चंद्रहार पाटील आणि त्यांचं टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. बिलकुल सप्टेंबरमध्ये मेट्रोचं ट्रायल रन होण्याची दाट शक्यता, म्हणजे तसा प्रयत्न आमचा आहे. आणि वर्षाअखेरीस जी मेट्रो जी लेन सुरू, ज्याचं ट्रायल रन होईल ती कमिशन देखील सुरू करण्याचा देखील आमचा मानस आहे. आणि मेट्रो या संपूर्ण मुंबई एम एम आरमध्ये मेट्रोचं जाळं जे आहे युद्ध पातळीवर आम्ही मजबूत करतोय, जेणेकरून वा रस्त्यावर येणारी जी वाहतूक आहे ती कमी होईल, लोक मेट्रोमध्ये प्रवास करतील, आपल्या खाजगी गाड्या आणणार नाहीत. कारण पब्लिक ट्रान्सपोर्टचा उत्तम असेल तर या ठिकाणी लोक त्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करतात. आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी मेट्रोचा टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही सुरू करतोय आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर मुंबई एम एम आरमधल्या सर्वांना दिलासा मिळेल.
सर, आरोग्याच्या दृष्टीने जसं सदृढ होतं ठाणेकर, त्याचप्रमाणे वाहतूक आणि
ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये साहेब इंटरनल मेट्रोचा देखील मार्ग कुठेतरी मोकळा झालेला आहे.
ठाण्यामध्ये जसा मेन मेट्रो आहे वडाळा ते ठाणे, ठाणे घोडबंदर, मीरा भाईंदर, दहिसर, पुन्हा मुंबई असा जो लूप आहे त्याला देखील इंटरनल मेट्रोने आम्ही जोडणार आहोत.
दळणवळणाच्या दृष्टीने
ठाण्याची इंटरनल मेट्रो देखील मंजूर झालेली आहे, त्याची पुढची प्रक्रिया जी आहे सुरू झालेली आहे. आणि ठाण्यातल्या अंतर्गत ज्या भागातले जे लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांना मेन मेट्रोशी जोडण्यासाठी ही ठाणे इंटरनल मेट्रो जी आहे ही खूप कामाला येणार आहे, दिलासा देणारी ठरणार आहे.
सर, आरोग्याच्या दृष्टीने जसं सदृढ होतात तसं दळणवळणाच्या दृष्टीने सुद्धा ठाणेकर आता सदृढ होतात.
सुदृढ होतील दळणवळण यंत्रणा म्हणजे ट्रॅफिक. मी आता आयुक्त इकडे आहेत, नवीन कलेक्टर आलेले आहेत, मग पोलीस आयुक्त, ट्रॅफिक यांची एक बैठक घेतली आणि त्यांना एकच टास्क दिलेला आहे की या ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर करणे, वाहत ठाणे ट्रॅफिक मुक्त करणे याच्यावर भर द्या. आणि स्वतः मी त्याच्यावर जातीने लक्ष देतो आहे. आणि परवाच मी घोडबंदरच्या गायमुख रस्त्याची पाहणी देखील केलेली आहे. आणि काही काळानंतर आपल्याला ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर झालेली दिसेल, कारण एक तर मेट्रो सुरू होईल, त्याचबरोबर आम्ही मुंबई ते direct coastal road Mumbai, Anandnagar, Saket, Saket to Gaimukh, Gaimukh to Fountain अशा प्रकारचा एक कोस्टल हायवे आम्ही करतोय. त्यामुळे ठाणे शहरामध्ये येणारी जी वाहतूक आहे, अहमदाबादकडून येणारी, जे एन पी टीकडून येणारी, ही पूर्णपणे बायपास होऊन जाईल आणि ठाणे वाहतूक कोंडी मुक्त होईल, प्रदूषणमुक्त ठाणे, हरित ठाणे असं होईल. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो ठाणे बदलत आहे. ठाण्यामध्ये अनेक सोयीसुविधा आम्ही लोकांना देतोय, मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करतोय. गेल्या वर्षी एक लाख सव्वा लाख झाडं लावली आणि यावर्षी दोन लाख झाडांचं टार्गेट आहे. त्यामुळे ठाण्याचं हिरवंगार ठाणं, हरित ठाणं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. ठाणे शहरात तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. तलावांचं पुनर्जीवन करण्याचा देखील आम्ही जो काही संकल्प आहे तो देखील राबवतोय. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आयुक्तांनी जोगीला तलावात झोपड्या होत्या, अडीचशे तीनशे झोपड्या होत्या, या अडीचशे तीनशे झोपड्या घरं आम्ही दुसरीकडे शिफ्ट केली आणि त्या ठिकाणी पूर्वी पूर्वीप्रमाणे तलाव त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. एकदा बघून या, मी देखील व्हिजिट करणार आहे. पण बुजवले बुजलेला तलाव पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम मला वाटतं हे ऐतिहासिक काम आहे. आणि ठाणे शहर हे पहिलंच शहर असेल की मोठ्या प्रमाणावर लोकांना शिफ्ट करून तलावाचा जो काही पूर्वीप्रमाणे तलाव आहे तो परत तसाच पुनर्जीवित करण्याचं काम महापालिकेने केलं.
सर, निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना प्रत्युत्तर दिलेले आहे की पत्रकार परिषदेत सांगितलं त्याचे पुरावे द्या, नाहीतर माफी मागा.
साहेब साहेब गडकरी रंगाचा साहेब गडकरी रंगाचा.
या सगळ्या उत्तराकडे तुम्ही कसं पाहता? ते सत्तर मिनिटाची पत्रकार परिषद घेत महाराष्ट्राच्या निवडणुकीवर टीका केली.
ते तिथं ते निवडणूक आयोगाचा ते हे दाखवत होते प्रेझेंट, आणि तिथं पाहिलं आपण कोण कोण कुठं कुठं बसलेलं ते. त्यामुळे तो जो आरोप आहे तो खोटा आरोप आहे आणि तो आरोप वारंवार ते करतात आणि त्यांना ती सवय झालेली आहे. कारण जेव्हा ते जिंकतात तेव्हा आरोप करत नाही, जेव्हा ते हरतात तेव्हाच आरोप करतात. निवडणूक आयोगाने सांगितलं त्यांना ॲफिडेविट करा, तुम्ही आमच्याकडे या, परंतु ते कुठले ॲफिडेविट करत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे आरोप खोटा आहे. आणि म्हणून जेव्हा ते लोकसभा जिंकले तेव्हा त्यांनी आरोप केला नाही, जेव्हा तेलंगणा जिंकले तेव्हा त्यांनी आरोप केला नाही, कर्नाटक जिंकले तेव्हा त्यांनी आरोप केला नाही, पण जेव्हा विधानसभा निवडणूक हरले तेव्हा लगेच त्यांचं सुरू झालं ई व्ही एम आणि निवडणूक आयोग. आणि मी एवढंच सांगतो, यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना पराभव पचवता येत नाही, जनतेने दिलेला कौल पचवता येत नाही. हा केवळ आणि केवळ या ठा या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा अपमान आहे, लाडक्या भावांचा अपमान आहे, लाडक्या शेतकऱ्यांचा अपमान आहे आणि लाडक्या महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांचा अपमान आहे. आणि त्यांनी भरभरून आणि आम्ही जे महायुतीने काम केलं, एकीकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड घातली आणि म्हणूनच दैदिप्यमान असा विजय आम्हाला मिळाला. तो त्यांना हजम होत नाही, त्यांना पोटदुखी झालेली आहे. त्यांनी सरळ बाहेर आरोप करण्यापेक्षा निवडणूक आयोगाकडे जा, न्यायालयामध्ये जा आणि तुमची कैफियत मांडा. पण फक्त आरोप आरोप आणि त्यासाठी या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. काम करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहते. आम्ही अडीच तीन वर्षात जे काम केलं ते तुमच्या समोर आहे आणि म्हणूनच जे घरी बसतात त्यांना कायमचं घरी बसवण्याचं काम या महाराष्ट्रातल्या जनतेने केलंय. अरे बाबा, हे दोनशे बत्तीसचा आकडा कधीही महाराष्ट्राने पाहिला नव्हता. विरोधी पक्ष नेता होण्या इतकं देखील संख्याबळ त्यांच्याकडे नाही. हे दुर्दैव आहे. हे कटू सत्य पचव पचवता आलं पाहिजे. आम्ही लोकसभेमध्ये मान्य केलं, जनतेचा कौल मान्य केलं, ते कौल मान्य न करता फक्त आरोप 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 करतात आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडे जाऊन जे काही निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे ते करावं, पण ते करत नाहीत, कारण ते खोटा आरोप करतात.
मोठ्या प्रमाणात.